नमस्कार, HPN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भागातील बातम्यांसाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. थकीत वेतनासाठी आमदार भालकेंच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यासमोर कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलंय. काँग्रेसचे आमदार भारत भालके चेअरमन असणाऱ्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या गेटसमोर कर्मचाऱ्यांनी आपल्या थकलेल्या वेतनासाठी आंदोलनाला बसलेत. अनेक प्रश्नांवर आवाज उठवणारे आमदारच न्याय देत नसतील, घामाचा दाम देत नसतील तर कामगारांनी जायचं कुणाकडे हा प्रश्न कामगारांना पडला आहे. सन 2014 पासून ते 2018पर्यंत रिटेन्शन, हक्काच्या रजेचा पगार, 15% पगारवाढीचा फरक, बोनस, 2 महिन्याचा पगार मिळावा या मागण्यांसाठी कामगारांनी कारखान्यासमोर ठिय्या आंदोलन केलंय.
3 महिने झाला कालावधी नुसतं आश्वासन देत चाललेले आहेत. त्या आश्वासनाला काहीतरी बंदोबस्त करण्यासाठी हे कामगार सगळे बंधू आपले ते गेटवर थांबलेले आहेत. आणि आता दिपाळीच्या बोनसलासाठी जे काय सहन करायचं गोरगरीब कामगार असल्यामुळे ज्याच्या हातावरली पोट आहेत त्या हातावरल्या पोटाला कामगाराच्या मुली आलेल्या असतात त्या घरीदारी सणाला, त्याच्या ह्याला डिलेवरी आलेल्या असतात काय, त्या डिलेवरीसाठी खास एक माणूस ना का दवाखान्यात नेलं तर त्याला एक कसलंही खिशात भांडवल नसल्यामुळं त्या मुली आईनं गळ्यातलं मंगळसूत्र तोडलं आणि एका सराफी दुकानाला देऊन त्याचं पैसे घेऊन त्याचा दवाखान्याची भरती केली. हे असं वातावरण आपल्या गोरगरीब कामगार हातावरल्या पोटावर असं नको आहे. जे काय आत्ता मागते ते आम्ही कष्टाचं मागतोय.
हंगामी कामगाराचं जी 4 वर्ष आपदा उठली ती एक रकमी मिळणं गरजेचं आहे. कामगार मरायला आला इथं. परपंचाची राखरांगोळी केली हंगामी कामगारांनी संस्थेसाठी, तरी विचार नाही.
मी एक महिन्याखाली अल्टिमेट दिलं होतं की बाबा आमच्या जे मागण्या आहेत, फरक, रिटेन्शन, बोनस आणि तुमचा हक्का रजेचा पगार, हे काय आम्हाला अल्टिमेट आम्ही लिखित देऊनसुद्धा आम्हाला त्यांनी काय आम्हाला काय त्याचा विचार केला नाही त्यांनी. त्यामुळे ही आम्हाला वेळ आली, तर त्याच्यामुळं हे आम्हाला जे न मिळाल्यामुळं आमची परिस्थिती बिकट झालेली आहे. मुलं शाळेला जात नाहीत, मुलाला ॲडमिशनला पैसे नाहीत, दिपावळीचा सण केलेला नाही आम्ही. आता सुद्धा आमच्याकडं उपलब्ध होईल पैसा तसं तुमचं पैसे देऊ.
हे आमच्या कारखान्याच्या मॅनेजिंग डायरेक्टरला आम्ही 1 फेब्रुवारी रोजी लेखी निवेदन सर्व कामगाराच्या हस्ताक्षरासहित दिलं होतं की जेणेकरून आमचे जे जे मागण्या आहेत, तसंच की 15% पगारवाढीचा फरक, परत 2014-15पासून ते आज तागायत 2017-18पर्यंत रिटेन्शन हक्काच्या रजेचा पगार, सन 2017-18चा बोनस व उर्वरित राहिलेला जानेवारी आणि फेब्रुवारीचा पगार असे मागण्या आम्ही 1 फेब्रुवारी रोजी कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर यांच्याकडे दिलेले असता त्यांनी काहीही दखल न घेता त्यामुळे कामगार आज आंदोलनासाठी कारखान्यावर बसलेले आहेत, कारखान्याच्या गेटवर बसलेले आहेत. आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या तर कामगार इथून हटतील, नाहीतर पूर्ण होणार नाहीच नसेल तर कामगार इथून उठणार नाहीत.